नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. कैकने गुरुसेवेत देह गोठला, देह गोठला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
लय भारी म्हणले गाणं. भारी म्हणले.
<laughs> खरंच?
अहो खरंच ना.
वा वा. धन्यवाद धन्यवाद.
आपल्या गिन्नीला काही कोणी जादू टोना तर नाही केला? असं वाडा ना कम खुराटल्यावाने कम झालंय. किती दिवस झाले, महिना झालाय कापून, ते तेवढून तेवढंच आहे. माऊली भाऊ त्यांचं गिन्नी पाहिलं का? तबा ते हिरे हिरं गार आणि डोक्याच्या वर काय उच उच झालंय, आडवं तिडवं पडलाय फार. हा.
बाबा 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 बाबा, अगं हे गिन्नी आहे का काय आहे? मायात लक्षच नाही एवढ्या 8 दिवसात तिकडं. हम्म?
तुमचं लक्ष कुठं राहतंय? ठिकाणाला राहता तवा ना उठसूट पळ गावात पहा ना.
तुमचं लक्ष कुठं चौखून पिकं कसे आहे?
चौकून पिकं कसे आहेत?
मग त्याला मटेरियल आहे, मेहनत आहे. इथं काय मेहनतही नाही, मटेरियलही नाही.
ते खरंय, मेहनत कोण करीन असं आहे ना.
म्हणजे
एखाद्याने टिकावानी माती लावली असती गिन्नीला. हा.
टिकावानी माती लावली असती आणि तू काय करती?
आता टिकाव मी घेऊ का?
मी आहे ना भक्कम.
तुम्ही म्हणे ना मेले खांदण्यान बांधण्या केल्या असा घाम गाळायचा, शर्ट असा घामाने पिळून काढायचो सांगत होते ना, का नुसतेच सांगता मला? करून तरी दाखवा एखाद्या दिवशी काम तसं दानदाना.
या बाय. आईला तो मला असं आड्यात चाललं का मला लय डोकं सारखा असतं गाड्याने.
आता हे आडवे ते का?
या बाय, मा ऐकाती का तू? एखाद्या माणसाला कवाय ना खायलाच नसलं, हं? आणि एखादा चांगला पैलवान तालीम करीतोय, त्याला दररोज खारी खुराक, आपलं खारी खोबरं, काजू, बदाम, दूध, तो पोचणारच. मेहनत केली तेच नुसती बोगास आदबायचं, नुसतीच टिकावाना माती लावायची आणि त्याला नका का काही खारी म्हणजे त्याचं पोषक.
अहो त्याला खत मटराला टाकायचं, खांदणी करायची. तुम्हाला काही नको, तुम्ही आपला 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 जीव जपून ते माऊली भाऊ पहा ना, हा कशी तब्येत झाली, पळू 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 पळू.
मग मा काय म्हणणं आहे?
हा काय गिन्नी आणलंय, काय पीक आहे त्यांच्यावाले, मका काय होती.
आईला खरंच ती
हा
मका तर लयच रगाट होती भाऊ. मी म्हणतो अशी मकाच माया पाहण्यात नाही कुणकड.
तेच ना मग.
अहो काय करू राहिले?
गबळ गुबळ रे दंडात पुन्हा मग पाणी थोपात बारे फुटत. हे मका न्यायला आलतो पण तिथं काँग्रेस दिसलं जरा.
हा हा हा.
हे शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू है तू, श्रद्धा तुमन मेरा मंदिर पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। हे शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हो, काहीतरी पुण्य करावा.
मग काय करू राहिले? पुण्य नाही करू राहिले तर?
अरे गायाचं घेती, पण मग नवऱ्याचं घ्यावा काही पुण्य.
मग भाकरी करू करू घाली ते खायला, अजून काय पाहिजे?
बस तेवढंच का? भाकरी तर घालणं तर कर्तव्यच आहे. तू नाही घालशील तर मग दुसरी पहिन.
हा, ते तर लय डोक्यात.
हा, ते लय डोक्यात. इतकी माग लागली होती माझ्या.
हा, तुमच्या माग
पण म्या म्हणलं चला खाईन सुखानी, गरीबाचं लेकरू म्हणून तुझ्या संग लग्न केलंय.
हा. हाव ना.
म्हणलं इथं राज करीन राणी सारखी.
हा, लय राज चाललाय. ते काय राज चालू आहे मरणाची.
हा.
ती गाय लात मारायला लागली, बडबड करीतच नसते.
हा, गाय लात मारायला लागली, मारायला पाहिजे चांगली.
पलीकडून मारा पाणी.
गायनी मारलं तर काही नाही, म्या मारले तर लगेच बापाला फोन, आईला फोन, आई मला मारलं, मला नाही राहायचं इथं, मला घेऊन चला, मला रोज मारिते.
हा.
एकदा जरी मारलं ना, एक झापड आणली तर 10 झापडी आणल्या म्हणशील मला.
हा.
आणि गायनी अशी लात मारली तरी गपचीप पडत.
मग ते मुका जाणार रे.
मुक्क जनावर आहे मी, हो का मुक्कान हाणू का धापकान?
हा ना.
कुठं असन गाडी, कुठं असन गाडी?
राम राम माऊली.
राम राम रामकृष्ण.
काय हो माऊली हो, काय हरवलं तुमचं? अशी खाली पाहत काय चाललंय?
अहो खाली पाहत नाही बरं का, आम्ही चांगलं वर पाहत चाललोय. या बाई चावी भारीतली चावी सापडली, मोठ्या गाडीची दिसती ना.
हा. होय, अहो लय भारी चावी आहे.
अहो ही चावी सापडली कोणकड तुम्हाला?
अहो इथं चकरीत आपल्या, पण मग मला गाडी सापडा ना, मी गाडी पाहू राहिलो सकाळपासून, या चावीची गाडी कुठे?
पण अरे द्या,
अहो या चावीची गाडी लहान गाडी आहे काही, चार चाकी गाडी भली मोठी.
त्याच्यामुळे तर चक्कर बसली आणि फिरून राहिलोय. लहान गाडी असती तर मी दिला असता विषय सोडून, पण एवढी मोठी गाडी चावी सापडली म्हणल्यावर गाडी सापडनच.
आता असं कुठं राहतं का माऊली हो?
हा?
चावी पडली असं हरवती, गाडी कस काय सापडन?
हा, आता गाडी कशी काय सापडन?
आणि अशी ते बी नदी नाल्याला इकडं.
कस काय सापडन?
मग
हा हा
अरे गाडी,
तुम्हाला चावी तिकडे चकारीला सापडली ना आपल्या?
हा बैलगाडी चक्कर नाही का आपली ती
मग
हा हा, चारवा तिकडे सापडली.
चारा व्हायची? हा
मग आता पडली असं मोटरसायकलवर जाताना खिशा बिशातून कोणाच्या.
नाही ना, गाडी चार चाकी आपली ती चावी आहे ना, चार चाकीची आहे आणि भारीतल्या गाडीची.
हा, लयच भारी गाडीची चावी दिसते हो, मोठी बटन आहे तिला. हा बा, मी कवाची वाजितोय, कुठतरी आवाज येईन गाडीचा, कुठतरी आवाज येईन.
बटन आहे काय? हा
लोक असे दाबीत ना, आवाज येतो टुक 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 टुक.
हा हा हा, टुक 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 टुक.
हा.
हा ना, पण ते आवाजच ना मला. मी हे असं दिशे दिशेने चाललो इकडं.
अहो.
अहो, कोणाची असन तिकडं रोडच्या कडाला जाऊन थांबा, कुणी येईन धुंडीत धुंडीत. तुम्ही चालले इकडं नदीला, आता नदीला कुठून गाडी येऊन थांबायची?
नाही जाऊ पडू पडतं भाऊ, काय करायचं आपल्याला आहे की नाही?
हा
काय
फुकटचं नकोच, फुकटचं नको.
खरंय आता.
नको नको.
हा, माझ्या आई बापाने मला सांगितलेलं आहे,
हा
मग
फुकटचं कोणाचंच काही घ्यायचं नाही.
मग
बराबर खरंय,
हा, कष्टाचं सरत नाही, फुकटचं पुरत नाही.
एकदम रास्त बोलले माऊली.
पुरत नाही.
हा नाही खरंय.
हा
नाही मग एक काम करा माऊली, जिथून उचलली का तुम्ही तिथं नेऊन
हा
तिथंच नेऊन टाका, ज्याची असन का
टाका,
हा
ते चटीन घेऊन जाईन.
ते येईन.
हा,
तुमच्या माती पापच नको.
हा
पाप नको. नाही
हाय की
पाप नको
पाप नाही भाऊ, पाया पडतो तिथं ठेवून देतो.
पाया कायला पडता,
हांग्या असं.
मग मग चुकीचं.
चावीच्या काय पाया पडायचंय?
अग देवाच्या पाया पडायचं आणि तिथं ठेवायची.
हा देवाच्या.
देवा ज्याची असन त्याला बुद्ध्या द्या.
मला माफ करा, माझ्याकडून चुकी झाली.
मला वाटलं का चावीच्या पाया पडता.
आणि
हायला पण होय ताई, मी गाडीच्या दिशेने चाललो तो होतो, पण मला गाडी कुठे इथे चालली होता?
हा हा हा
बरं आहे का आता?
तुम्ही बैलगाडी चालविता आणि चार चाकीची चावी घेऊन इंडता माऊली, म्हणजे हा बा
तो जाऊ पड पडतं आपल्याला काय करायचं गाड्यान गोड्याचं?
आंग्या
मग
आपण बैलगाडीवरचे माणसं, शेतकरी माणसं, आणि
असं. हा
असं चला.
शेतकऱ्याला काय शोभायची ती?
आपली ढवळ्या पवळ्याची जोडी तीच खरी.
बस बस बस. तुम्ही काय गार्डन मध्ये फिरायला आलते काय?
अहो जनावर बांधायचे माऊली भाऊ, म्हणलं गाया घेऊन यायच्या आधी पावा.
गार्डन मध्ये फिरायचं नाही, त्या जनावर बांधायचे, फिरायला चक्कर बसलाय का?
चक्कर
काम धंदे सोडून इकडे फिरत हिंडायचं.
असं म्हणता तुम्ही चक्कर बसले फिरायला? अहो हे मोठे मोठे लोक पैसा घालून गार्डन मध्ये फिरत आहेत. हा, आपल्या गरीबाला काय आपले काही स्वप्न नाही का? आणि आपल्या शेतकऱ्याचं गार्डन हेच, कारण आपल्याकडे पैसे नाही ना फिरायला.
हा हेच गार्डन आहे शेतकऱ्याचं.
अहो खरं बोलले, ऐक थोडं ज्ञान घे माणसाचं.
हेच गार्डन ते काय पा, अरे बाप, काय भारी लोकेशन, काय भारी निसर्ग आहे.
काय निसर्ग आहे
वा वा वा. अशा ठिकाणी तर मी दिवसभर झोपन, फक्त बायको आली नाही बाई काठी
आता माऊली भाऊ
हा.
घेऊन, नाही तर काय मला तर लय मजा वाटत नाही.
आणि चांगलं चांगलं तुम्हाला चांगलं चांगलं खायला आणू आणू देते नाही की नाही?
चांगलं आहे माऊली भाऊ, म्हणजे असं शिकवा.
हा इथं का सासूबाईच्या हातात दगड, बायकोच्या हातात काठी, मामाच्या
हा
हा
हातात चांगलं लाकूड, एवढं येईन खायला आपल्याला पाठीवर.
चला
काय शिन झाला बा डोक्याला.
चला
चला. अवघड आहे. माऊली भाऊ चहा घेऊन जा आता आल्या तर.
आता अवघड काय, चहा घेऊन जा आल्या सरशी, तसे जाऊ नका.
बाबा, तुम्ही कायम नुसतं चहा घेऊन जा, चहा घेऊन जा, आणि पाण्याचे दोन दोन तांबे भरू भरू आणता माझ्या पुढे, ठुतान चहाचा पत्ता नाही. मग माणसाने परत तोंडाने म्हणाव का कवा ठुता चहा? आणि तुम्ही पुन्हा वरून म्हणता तुम्हाला आवाज दिलाय तुमच्या बायकोनी.
अहो आता कधी साखर राहती नाही.
आता काही वेळेस काय होतं माऊली, माग पुढे एका टायमाला
चला हे आता तुमचे मित्र तुम्हाला माहित नाही किती कामाचे आहेत ते.
मग कामाचे का हो माऊली, आपले
कामाचे
हा
पहिले काम नव्हते केले का?
पहिले
पहिले केले होते, पहिले केले होते.
मग अहो पार आतडे गळ्यात यायचा टाइम,
हा
माऊली भाऊ तुम्ही, माऊली भाऊ खरं सांगा तुम्ही आता, तुम्ही यांचे लहानपणचे मित्र आहे, सांगायचे का नाही?
मागच्या जन्मात ना. हा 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 संघाचे
हा आता हे मला रोज सांगत आहेत, मी कनी लय कष्ट केले, माझा असा शर्ट आहे ना असा घामाने पिळून निघायचा, मी खांद्या बांधण्या केल्या, मी येईरी खांदल्या.
लय कष्ट केलेले त्या. अगं टी शर्ट एकदा काढला ना अंगातून असा टपटपा घाम पडायचा.
आता हे असं सांगत येत, आता हे खरं आहे का? माझं लग्न झालं तसं हे काय मला लय असे धावून कामाला दिसले. यांना म्हणलं का तेवढं आपलं घास कापून आणा ना वाफा. सकाळी गेले तर 12 वाजता येते ती एक वाफा घेऊन.
अगं मला हलके काम जमत नाही.
केलेत कधी त्यांनी काम? त्यांनी कधीच काम नाही केलेलं.
आणि ते तर मला म्हणतात मी लय काम करायचो.
अहो अख्खं गाव सांगन तुम्हाला.
ते म्हणतात अख्ख्या गावाला विचारता, गावाला कुठं जाऊ विचारायला? म्हणलं माऊली भाऊलाच विचारावा.
माऊली
अहो का काय?
तुम्ही खरं खरं बोला, काम कसं केलेलं आहे म्या याच्या आधी?
हा
फक्त खरं इमानदारीने बोला.
मला एक आठवतो भाऊ, सांगू का?
हा हा सांगा ना. ऐक ऐक जरा, हा ऐक, तो एक कान, हा तो एक कान खोल.
आता त्यांनी काय काम केलेले हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा म्हणून राहिले बर का. हो लक्षात ठेवा, तुम्ही म्हणून राहिले म्हणून मी सांगू राहिलो.
हा हा सांगा ना सांगा ना सांगा ना.
तुम्ही पुन्हा म्हणता का कायला सांगू राहिले
नाही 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 सांगा तुम्ही खरं खरं सांगा.
ते का
हा
पोरगी एक तिच्या संग गाणं
अहो
हा
अहो अहो कष्टाचे काम किती किती केलेले आहेत.
रोज गाणं म्हणायला जायचे भाऊ. नाही
हे करीत होते का तुम्ही?
अगं
कष्टाचे नाही, जे केले ते सांगतो.
काय
कष्टाचं मला आठवना म्हणून मी ते सांगितलं.
अहो ते तुम्हाला नीट आठवा ना, असं नका ना करू.
काय नीट आठवा म्हणजे ते बरोबर सांगू राहिलेत ना आता. हा सांगूया.
हा आणि कुठं जायचं असलं ना, ती पोरगी जर कुठं चालली ना ते बळच नेऊन सोडणार.
हा हा
चला गाडी नाही लागत तिथं, चला चला सायकलीवर.
अहो
हा
आणि सायकलीला कॅरेज नाही, कुठं ती नळीवर बसून.
बाया बाया बाय, हे काम केलं काय नेने बा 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 बा.
हा
अहो माऊली अगं तसं नाही.
हा नेमकं काय भानगड आहे तुमची?
जे खरं ते सांगतो भाऊ, मी या देवाचा माणूस, मला खोटं नाही चालत.
हा
अहो ते तुम्ही मस्त खरं
आता
हा
बोलले.
तुम्ही मला सांगा हे काम आहेत का तुमचे?
अगं ते काय म्हणते?
हा आणि हटकून मागचं कॅरेज काढून टाकलं. कुठं नाही का ते पिक्चर मध्ये दाखवते, ते जुन्या पिक्चर मध्ये नळीवर असं आडवं बसून, आणि मग ते त्याला जाऊया डबल सीटर लांब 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 असं.
अहो अहो माऊली माऊली तुम्हाला काहीतरी पटायला पाहिजे.
आता येऊ का? माय मागलं काम आहे. हो माझ्या मागल
तुम्ही खुशाल भांडणं दिले लावून आता मला भाकर मिळेल का?
जे तुम्ही केलं ते मी सांगितलं.
हा
तुम्ही जर कष्ट केलेले मला काही आठवणच तर मी काय सांगू, कसं त्या ताईला खोटं बोलू?
अहो काय खोटं बोलून खरं दिलं इथं भांडणं लावून आणि म्हणे.
भांडण
मग आता काय ती काय म्हणून राहिली?
नाही पण त्या
आता मी काय भांडणं लावले?
हा
माऊली भाऊनी खरं खरं
तुम्ही म्हणले ना सांगा सांगा,
अहो सांगा तुम्हाला या बा, तुम्ही जे सांगायचं का मेन गोष्ट ती सांगितलीच नाही.
काय मेन मला सांगा बरं, कुठं कष्ट केले होते तुम्ही?
अहो पहिले आपण कष्ट किती केलेले.
हा पहिले पहिले का पहिले मागच्या जन्मात का? मागच्या जन्मात आपण माणसं नसतो.
आता काय करावं?
ते काय कष्ट करायला जोगतेत का? त्यांच्या अंगात लय चाळे आहेत.
अगं काय बावलाट,
मला वाटलं काहीतरी चांगले
हा हाय हाय
अहो काय माऊली असं नका बोलू तुम्ही.
असते. हा
ती मला आहे ना मा आपलं ते
हा
तुम्हाला का तुम्हाला आता असं करून ठेवते, असं असे व्हलपटत चालले पाहिजे इकून तिकडं तिकून इकडं.
हा हा बंद.
तुमची भाकर बंद. हा तुमच्या अंगात एवढा चाळ असेल मला माहिती नव्हतं.
अग तुला एक
हा
त्या माऊली भाऊनी खरं सांगितलं म्हणून मला कळालं.
तुला खरं सांगू का? या बाय तू माझं ऐकून घे ना.
हा काय सांगता खरं तुम्ही? तुमचं काय ऐकायचं? हा मी अजिबात ऐकून घेणार
हा काय ऐकायचं?
अहो
हा अशा
नाही आता.
माऊली तुम्हाला
माणसाचं ऐकायचं नसतं कधी. हा
नाही पण मी लय काम केलं
आयला
लग्नाच्या आधी अशा पोरीन सोरीन घेऊन फिरत होते आणि तुमचं ऐकायचं का?
अहो काय बोल, आणि तुम्ही काय करीत होते?
आणि ते
काय मी काय करत होतो? मी असं पुढे हात करायचो रक्षाबंधनला, असं पुढे हात, ताई बांध ताई बांध, मग राखी मला बांधून इथपर्यंत हात भरायचा माझा.
हा, आपण संघच होतो.
अहो अख्ख्या अख्ख्या गावातल्या बहिणी माझ्या, तुम्हाला नाही सांगत कोणा, मला उशीर झालाय, मला लय उशीर झालाय.
मला सांगता का तुम्ही? हा, असं येड्यात काढिता का?
आलो आलो,
अहो काय माऊली, आपण पहिल्यापासून सांगायन म्हणे असा हात करायचो पुढं.
तुमची काय भानगड आहे? नाही नाही, मी लय सभ्य होतो आणि लय कष्ट केले आणि माऊली खरं सांगा, ते माऊली भाऊ खरे. हा खरं खरं सांगितलं त्यांनी बिचारीने, नाही त्या एखादा म्हणला असता कशाला सांगू खरं खरं मी. हा हे चाळे नाही का तुमचे? आता तुमचं उद्यापासून गाव बंद, पेपर बंद, तुमचं गावात जाणंच बंद.
त्यांचं काय घेऊन बसली तू? तुझा संसाराचा खेळ करून घ्यायचा आहे का? हो मग संसाराचा सत्यानाश करायचा आहे तुला?
काय संसाराचा खेळ करून घ्यायचा आहे का? हा
एवढा सोन्यासारखा संसार.
काय सोन्यासारखा संसार आणि सोन्यासारखे तुम्ही. हा आणि बयाक सायकलवर घेऊन हिंडता. आता तुम्ही अजिबात गावात जायचं, मला तुमच्यावर भरोसा राहील. त्या माऊली भाऊनी खरं सांगितलं म्हणून आज मला खरं कळालं एवढ्या दिवसातून, नाही तर लय भरोसा होता मा तुमच्यावर.
आणि चालते मग मला इथंच वाढून, इथंच मला आहे ना, मी गावातही जात नाही कुठंच जात नाही.
हा मला वाटलं सोनचिठ्ठी मागतात जणू, ते मला इथं लगेच वाढून. हा तुम्हाला इथं आयत आणून घालायला आणि कुठून आणायचं? घरी नाही दुधाच्या गाया नाही, वावरात काही पीक करून तुला म्हणून चला ते तोडून विकून तुम्हाला आणून घालू.
काय दिवे लावले
हा ते बी ते
का हो माऊली?
चावी पडली होती बाई, चावी.
चावी पडली होती का? बरी आहे तुम्ही आगाची चावी टाकून दिली म्हणे, चावी पडली होती.
अहो मला बोलायला लावू नका, मी काहीच बोललो नाही बरं का तुमच्याबद्दल.
आता
अहो काय बोलाता माऊली?
तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्हाला सांगतो, तुमच्या सायकलीला जर मागचं कॅरेज असतं तर पुढे एक आणि माग एक दोन असत्या. हा जाऊ का
बरं आहे ना,
वा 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 माऊली, खालीच्या जन्मात भेटले, आता वर नका भेटू हो.
खरं आहे बर का त्या माऊली भाऊच.
अशी जर मानल्यावर अगं दोन दोन नको ऐकू तू.
बाई माझ्या डोक्याला तर मग डोकं चांगलं हलकं होतं, फ्रेश जरशीक वातावरण होतं, मूड चांगला होता, तर मग लय डोकं उठलं. आता आता मी कनी घरी गेलो काही काम करणार नाही, झोपून घेणार. तुम्ही तुमची ते कांगड्यात काढा, गाया बांधा, नाही तिकडे काही करा. चल मी आपली जाते. लय वाईट दिला बाई यांनी, लय डोक्याला ताण दिला, लय काम करीत होतो, लय आमकं होतं, लय तमकं होतं, पण आता मग सोड, लय कष्टाचे तुम्ही.
अगं लय कष्ट केलेले आहेत लय.
भैया?
हो.
कस काय मजा आहे मामाच्या गावाला मग?
हा ना, लयच मजा चालू आहे.
आम्ही अशीच मजा करायचो भाऊ पहिले.
हा
मामाच्या गावाला गेलो का मामा मस्त पैकी आम्हाला खुरपायला याला त्याला कापूस याचायला न्यायचे मामा, लय मजा यायची.
हा ना,
मग काय करावं दुसरे, आपले मामा गरीब आणि आपण गरीब. औ कुठं गोव्याला थोडेच न्यायचे आपल्याला फिरायला.
हा
मग
पण जाऊ दे, दिवस बदलत येत, लहानचे मोठे होत्या आहे का नाही?
हा.
मामा गरीब असल्यावर मामाला जास्त ताण नाही द्यावा. औ.
हा.
आता राहू दे, थांब आता हे नेऊन टाकी तुम्ही घरी एकदा. येऊ गे.
हो.
धरा आता ही घे तू.
हा, दाबू दाबू भरायची ना, अजून उभा करायचं ना एखादा पोरग.
अरे मग आता त्यांनी कातू कातू भरली, आपल्याला नुसतं आयती वैती नेऊन टाकायची.
नाही ग बाई, मी नाही घेत, लय जड जड असन ती मरणाची.
लय जड असन, मोकळी घेते का मग?
हा. अर्धे घेईन मी.
अर्धी घेशील आणि मला तर घेऊ द्याय ना.
अहो अहो, गोणी अर्धे घेईन म्हणलं, तुमचं तेच डोक्यात नुसतं अर्धी सगट.
अरे त्याचं नाही म्हणत मी, गोणीच म्हणतोय. तुला वाटलं अर्धी ही का?
हा, तुमच्या डोक्यात ते, माय नाही.
तो डोकं बधीर केलं भाऊ.
हा ना.
याच आपल्याला बोललं तरी मग मला राग येतोय, त्याचं नाव घेतलं तरी मग असं
लय राग येतो, तोंडाला पाणी येत.
तोंडात पाणी नाही रे, राग येतोय राग.
हा, कळत आहे ना.
हा, असं चांगल्या माणसाला जर असं दारून फिरूचं नाव घेतलं ना मग कस तरी होतंय. हा
हा, कस तरी होतय.
दिवस आहे गाडी अजून वर. मला आहे ना, नाही मला गावात जर काम होतं महत्वाचं.
जाता का मग? हा का?
हा.
काही काम नाही घ्या आवरून जाणार ढोराचं, मग हिंडून फिरून आलेत पुन्हा मुंबई. आता मी नाही करायला मोकळी काम.
पुन्हा मुंबई हिंडलो मग काय झालं? काय तुला पैसे दिले ते मला, एवढे एवढे पैसे दिले ते मला, यालाच गेले, त्याला पैसे घेऊन राहिले लोक मायकून.
मग आता काय करू? हा, त्यालाच गेले.
अरे हा ना, अरे बाथरूमला गेलो का लगेला जाण्याची संडासला जा, लोक रबर पैसे घेऊन राहिलेत मायकून, 10 10 20 20 10 10 20 20. अरे मग अख्खे तो 100-200 रुपये दिले ते त्याच्यातच गेले. बरं झालं मी संत्याकून 750 रुपये नेल ते.
हा, नेलतेच का?
मग काय करतोय पैशाने, मग तर मग मेलो असतो मी.
मी तरी म्हणलं ते.
मी नंतर नंतर काय केलं, खायचंच बंद केलं.
मग
मग काय करावं, एक तर पैसे कमी आणि त्याच्यात खावा इकून तिकून स्वस्त मस्त असलं काही तर याची पंचायत.
बाथरूम. हा,
अवघड परिस्थिती योग्य, गरीबाचं लय अवघड आहे रे.
मग काय,
असे भारी भारी सँडविच, गुलाबजांबू, रसगुल्ले लय भारी भारी दिसायचं, फक्त पाहायचं डोकून आणि पुढे चालायचो. पुढे एखादा स्वस्त मस्ततला असं बाहेर वाडा हातगाडीवर काढीत असले का मग तिथं जायचो.
हा,
मग काय करावं, पैसेच नाही, गरीबाचं अवघड आहे.
पैसेच नाही. हा, मग काय,
त्याच्यापेक्षा जनावर बरे, आयतं वायतं भेटत आहे, संसाराची वसवस नाही, नाही कर्ज, नाही लाईट बिल, नाही खोली भाडं, नाही खताचं कर्ज, नाही औषधाचं कर्ज, निवांत आहे जनावर. जनावराचा बरा एक वेळेस.
काही जनावरच बरं.
काय झालं
साधे हाल राहतात का जनावराचे?
जनावराचे? हा अरे बापरे, मला आठवलं.
काय?
अरे अशी एवढी इंजेक्शन अशी दमन नाही देत माणसाला दिली, खपकन टोची देत.
हा मग.
अरे बाप एवढी राहते मानित इकडं तिकडं चौकड.
हा
अरे बापरे, लय इंजेक्शन मोठ्याला राहते पोरं हो. आणि गाय जाण्याच्या टायमाला असे पाय लवलं वासरू उडीत येत 5-5 6-6 जण. बाबो अरे पोरं हसू राहिले.
हा मग.
अरे धर धर उचल.
उचला, मी नाही उचलीत बाई.